आम्ही होळकर ब्रिज वरनं चाललेलो आहे. टिंग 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 टिंग. <laughs> ए, डग डग.
ते आवाज सायलेंटवर ठेव ना मोबाईल.
हा, दोन मिनिटं.
हा
गप्पा हो, जास्तीचं नका बोलत जाऊ. हे बघा मित्रांनो, मस्त खडकीवरनं चाललोय आम्ही, म्हणजे खडकी ब्रिज वरनं. बघा इकडे म्हणजे खूप झाडं वगैरे आहे. अ, इकडचे घर काय तोडले का हो? अगं हे पण हा बघा मित्रांनो, इकडे घर होते म्हणजे नाही का जुने पहिलेचे, म्हणजे नाही का काय होते क्वार्टर का काय म्हणतात ना.
हा तोडले.
हे मला वाटतं इथं बिल्डिंग चालू होईल आता असं वाटतंय मला. हा, बिल्डिंगच होणार आहे.
तो कोण येईल राहायला?
असे जुने घर होते बर का मस्तपैकी. तर बघूत आता. नाही घेऊन जात आळूच्या पानं वगैरे इकडं. बघा, जुने घर बघा, कसले घर आहेत बघा, मस्त आहे ना.
मम्मी चप्पल घ्यायला लागली. मम्मीला चप्पल नाही म्हणून मम्मी माझी चप्पल घालते आणि मी ही चप्पल घालते बाहेर जायची. इथंच थांबलो आम्ही. मी कानातले घालून बघितले, मला ना आवडले पण.
लय मोठं वाटतात का साडीमध्ये?
हम्म, हेच छान
छान वाटत बघ की, चांगलं वाटतं साडीमध्ये.
अगं हेच आवडतात मला.
काढते दीदीला नाही आवडलं तर काय करू.
बघा नुसतं मम्मी फिरते, काय घेतच नाही. तर मागं एक दोन दुकानं बघितले, तिथून पण काय घेतलं नाही. आता ते लहान पोरांची इथे चालली.
तुझं पॅन्ट बघायची. अरे तिथे आहे का पॅन्ट?
नाही, लहान पोरांचं आहे.
कोणता कलर घेते
कौन जाबर क्या हो गया चाचा? उधर साधु लोग है ना जो उनको लोग सता रहे थे, वो सब आधे से ज्यादा साधु लोग मार रहे पब्लिक को।
दीदी? पॅन्ट घेते.
ये बात तुमको मालूम है क्या महाराज? मैं देखा
हे बघा टी शर्ट,
बिना कारण वो साधु लोगों को सताने का कारण क्या है? मजाक उड़ा रहे उनको, पीछे से टपली मार के जा रहे हैं, उनकी थैली खींच रहे हैं, उनकी माला खींच रहे, वो कुछ चिल्ला के जा रहे हैं, चिल्ला के जा रहे हैं।
माझं नख पण दिसते. हे बघा, हे दीडशे रुपयाला आहे.
ये बात मालूम है तुम्हारे को महाराज?
हे दीदी, नाही तर असले जीनची पॅन्ट घे की,
साधु है वो, साधु को क्यों छेड़ने का? हाँ, ये नए नए जो छिछोरे जाते हैं उन लोग ने सब ये काम कर रहे हैं, इसके लिए और चिढ़ गए लोग
जीनची पॅन्ट घे.
बघा ही पॅन्ट बघते, जीन्स पॅन्ट.
ही चांगली वाटेल का मला?
चांगली वाटत.
वो है मगर नीला कलर का चाहिए था मेरे को.
अगं निळा काय करते, ब्लॅक पण चांगलाच आहे.
ब्लैक तो उल्टा ब्लैक ब्लू दो ही कलर चलता ही है. ब्लैक ब्लू
नहीं, मेरे को ब्लू पसंद है ना, काला नहीं पसंद.
वहाँ गया.
हम्म अच्छा है मगर वो ब्लू कलर का पसंद आया मेरे को.
घे, चांगलंच आहे.
<laughs> ब्लैक अच्छा लगेगा ऐसे तो.
अच्छा लगेगा मगर फिटिंग.
तर ड्रेस कसले भारी भारी आहेत बघ. तर मम्मीला तिथं पण एक ड्रेस पण नाही आवडला, तर इथं आलोय. मम्मी साडी बघते. चौदा एप्रिलसाठी साडी बघते व्हाईट. इथं आम्ही बसलोय. हाय.
आठशे पन्नासची साडेसहाशे.
ही पण छान चमकीची.
निघतात ते चमकी.
बघ कशी वाटते?
नाही चमकत आहे.
नाही वाटत. ही बघ, ही कितीला?
आठशे पन्नासची सहाशे.
ही साडी आवडली.
कलर मला तसं ही खूप आवडली.
कलर तर दाखवले.
नाही नाही, अं, ही नाही, अं, पांढऱ्यामधलीच दाखव.
मग बघ, हे दाखवली पाचशेपर्यंत, साडेसहाशेपर्यंत, साडेतीनशेवाली, तीनशेवाली, सहाशेवाली.
ही लय आवडली पण अं, सहाशे रुपयाला आहे.
आता वस्तूच्या हिशोबाने बघा, हे घ्या तीनशेवाले आहेत. पण कसं तुम्हाला जयंतीला पाहिजे ना, ही घ्या साडी चांगली आहे.
कोणती?
ही मस्त साडी. हा, त्याचा माल पण नाही भेटत हो का, काळ्या आता आल्या आठ दिवसांनी, काळा माल पण नव्हता.
काळा नको, काळा आहे माझ्याकडे.
सांगतो तुम्हाला, मध्ये नव्हता माल, संक्रांतमध्ये ना माल नव्हता आमच्याकडे.
हा हा, नेमकं तेव्हा चांगला धंदा झाला.
संपला हा.
तुम्ही अगोदर मागवायचं ना.
मागवलं होतं पन्नास साड्या, आता काय चालेल बोलू शकत नाही ना.
आता मम्मी ही साडी बघते घालून नुसतं असं वरच्या वर.
टावेल हे पन्नासला फक्त.
साडी मस्त आहे ना.
हम्म.
पॅन्ट शर्ट कसे साडीमध्ये का साध्यामध्ये? पासपोर्ट.
ही बघा.
नीरा.
नाही घातल्या.
साडेचारशे ते साडेतीनशे.
हो घे. कशी वाटते? कोणती चांगली आहे?
बर, कुठले चांगले असतील?
चांगले
पहिलेच वाटले.
हा,
तुम्हाला तुम्हाला
कुठली आहे? दोन्ही साडेपाचशे.
ही छान आहे.
कोणती?
ही पण.
हे पण छान आहे, उलट छान आहे, बॉर्डर चांगली आहे.
हा,
बॉर्डर चांगली आहे.
हम्म.
कोणती?
ह्याची साडी पण अख्खी निघाली.
बॉर्डरमुळे तर किंमत वाढली नाही याची. की झालं तुझं.
मम्मी मम्मीला टॉप बघते. मम्मी स्वतःला.
ही पॅन्ट कशी वाटते?
थांब ना, अरे हात चांगलं.
सिंगल आपली चादर आपली तीस. आता मीच अंगावरच काढून आहे ना पायात हात.
हा, हे पण छान. हाफ ते स्ट्रेचेबल आहे. कोणते घेऊ? हे का हे?